ही अ, सत्य माहिती आहे. अ, गिरीपेठ लॉ कॉलेज, शंकरनगर चौक, त्यानंतर लक्ष्मी भवन चौक या एरियामध्ये एक अ, चारचाकीमध्ये एक कपल, अ, तरुण कपल अ, अश्लील चाळे करून ड्रायव्हिंग करत असताना, अ, स्टेअरिंग सोडून ड्राईव्ह करत असताना अश्लील चाळे करताना आढळलेला आहे. सदरचा अ, जो व्हिडिओ आहे तो समाज माध्यमांवर अ, व्हायरल झाला आणि त्यानंतर अ, पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेतलेली आहे. अ, दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस ते संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यानची घटना आहे आणि त्यामध्ये दखल घेऊन त्यांच्या विरुद्ध अ, म्हणजे रॅश ड्रायव्हिंग, निग्लिजन्स ड्रायव्हिंग आणि अ, सार्वजनिक उपद्रव आणि रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करून गैरवर्तन करणे या सदराखाली बी एन एसचे कलम एकशे पंचवीस, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे त्र्याण्णव, दोनशे शहाण्णव, मोटर वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी आणि अ, मुंबई पोलीस कायद्याची कलम एकशे दहा, बारा, सतरा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. अ, मुलाला ताब्यात घेऊन अ, त्याला अ, नोटीसवर सोडण्यात आलेले आहे. हे दोन्हीही अ, जे कपल आहे हे कपल एक अ, कपलपैकी मुलगा हा मानकापूर एरियातला राहणार आहे आणि मुलगी ही अ, प्रतापनगर एरियातली राहणारी आहे आणि दोघेही अ, उच्च शिक्षित आहेत. अ, त्यांच्यावर पोलिसांनी अ, आता सीताबर्डी पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे.